आता भारत सरकारला सांख्यिकी विभागाचं काय महत्व आहे? पहिली जनगणना केव्हा झाली होती? ब्रिटिश कालीन. कोणत्या राज्याने तुम्ही बायफर्गेशन जो विषय मांडला असं पहिला निर्णय घेणारं कोणतं राज्य भारत? सध्याच स्टॅटिस्टिकल डिपार्टमेंट हे याचे मिनिस्टर कोण आहे? सीएसओचं काय काय काम असतं? महाराष्ट्रातल्या मला तीन समस्या सांगा. केंद्रामध्ये महसूल मंत्री कोण आहे? येस, या बस. काय जास्त आवाज लहान आहे आपला? हा, बर, ठीक आहे. मला थोडक्यात परिचय करून द्या आपला, नाव न सांगता.
सर, मी मूळचा चिं जळगाव जिल्ह्यातील चिंचोली गावाचा रहिवासी आहे. माझं शिक्षण हे माझ्या गावात असल्यास माध्यमिक विद्यालयात दहावीपर्यंत झालं.
हम्म,
त्यानंतर कॉलेज मी ग्रॅज्युएशन हे मुळजी रेखा महाविद्यालय म्हणजे एम जे कॉलेज पूर्ण केलं.
हम्म,
पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे एम एस सी जी झाली ती माझी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आहे, स्टॅटिस्टिक्स या विषयामध्ये झालं आहे.
हम्म, हम्म.
माझ्या घरी माझे आई वडील, लहान भाऊ आणि माझं लग्न झालं असून तर मला दोन वर्षाचा एक मुलगा आहे.
ओके. आता सध्या आपण काय करतो?
सर, मी महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागामध्ये अकोला येथे जिल्हा स्त्री रुग्णालय येथे सांख्यिकी सहाय्यक या पदावर कार्यरत आहे आणि तिथं मी सध्या नियोजन विभाग म्हणजे हॉस्पिटलचं जे नियोजन आहे त्याचं कार्यभार सांभाळतो.
बेसिक किती आहे?
सर, बेचाळीसशे, सॉरी, बेचाळीसशे हा माझा ग्रेड पे आहे सर आणि बेसिक हे माझं तेहतीस हजार पाचशे.
बरं. आता कोणत्या पदासाठी आपण एलिजिबल झाला इंटरव्ह्यूला?
सर, सांख्यिकी सहाय्यक, ऑफिस Statistical Officer.
त्या प्रोफाईल माहिती आहे का तुम्हाला, कामाची प्रोफाईल काय असते?
हो सर, ते जॉब चार्टमध्ये त्यांनी दिलं होतं. जे हे जे असतात, जे आकडेवारी जी तयार होते त्याचं मॉ जे त्याचं मॉनिटरिंग वगैरे व्यवस्थित करणे.
हम्म
त्यानंतर जे कार्यालय असतात त्या कार्यालयातले ज्युनियर्स जे असतील त्यांना त्या सांख्यिकी विषयाचं प्रशिक्षण देणे आणि प्रशासकीय आणि तांत्रिक बाबीवर त्यांना मार्गदर्शन करणे.
हम्म बर. या सगळ्या गोष्टी आपल्याला आहेत. इंटरव्ह्यू किती मार्काचा आहे तुमचा?
सर, पन्नास मार्काचा.
आता भारत सरकारला सांख्यिकी विभागाचं काय महत्व आहे?
What is the important in a central government of statistic department?
Sir, सध्या हा सांख्यिकी विषया वाचून कुठलंच डिपार्टमेंट चालू शकत नाही असं माझं मत आहे. कारण जे काही असतं, म्हणजे जे काही टार्गेट्स होतात किंवा जे काही पुढचं प्लॅनिंग होणार आहे ते आपल्याला आकडेवारीवरूनच कळतं. त्याच्यासाठी हे स्टॅटिस्टिकल डिपार्टमेंट असलेच पाहिजे. इव्हन दो सर, आता प्रत्येक विभागामध्ये एक सांख्यिकी सेल तयार केली, जसं आता आम्ही आरोग्य विभागाच्या सांख्यिकी अंतर्गत काम करतो.
बर. भारताची जनगणना दोन हजार एकवीस ला झाली का?
सर, दोन हजार एकवीस ला होणं अपेक्षित होतं, पण कोविड जे पॅन्डेमिक आलं त्यामुळे भारत सरकारला जनगणना होणं पुढे ढकलावी, पण दोन हजार एकवीस ला ती होणं अपेक्षित.
आता जातीनिहाय जनगणना याचा भारताच्या जी वर्सटाईल डेमोक्रेसी आपली त्याच्यावर काय परिणाम होईल, आपल्याला काय वाटतं?
सर, जातनिहाय जनगणना आवश्यक आहे असं माझं वैयक्तिक मत सुद्धा आहे. कारण असं झालेलं आहे सर, आता बरेचसे जे काही कास्ट आहेत, जेव्हा त्यांना रिझर्वेशन भेटलं त्यामध्ये त्या रिझर्वेशनचा त्यांना बऱ्यापैकी फायदा झालेला आहे आणि ते अपडेट झालेले आहे. पण आता म्हणजे वरचे पाच दहा पर्सेंट जे आहेत, जे ऑलरेडी त्यांनी त्याचा फायदा घेतलेला आहे, तर मागे एक सर्वोच्च न्यायालयाचं डिसिजन आलं होतं, तुम्ही कास्टमध्ये बायफर्केशन करा. त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मला तो निर्णय आवडला होता सर. कारण असं झालेलं आहे की काही वैयक्तिक म्हणजे मी रिझर्वेशनमध्ये आहे, माझे वडील शिकल्यामुळे मला त्याचा म्हणजे फायदाच होतो आणि एक दुसरा जर रिझर्वेशनमध्ये आहे, त्याचे वडील अना अनाडी अनादाने त्याला त्याचा फायदा कमी होतो. म्हणून कास्टनिहाय जनगणना हा योग्य निर्णय असेल.
कोणत्या राज्याने तुम्ही बायफर्गेशन जो विषय मांडला असं पहिला निर्णय घेणारं कोणतं राज्य भारतात?
सर, माझ्या माहितीनुसार मध्य प्रदेश.
आंध्र प्रदेश.
मध्य प्रदेशमध्ये वगैरे
नक्की.
मी वाचलं होतं.
आता सध्याच स्टॅटिस्टिकल डिपार्टमेंट हे याचे मिनिस्टर कोण आहे?
सर, सेंट्रल गव्हर्नमेंटचं मला मिनिस्टर इन्स्टंट नाव नाही आठवत जसं, पण प्लॅनिंगचे जे महाराष्ट्र शासनाचे मंत्री आहेत.
जो प्रश्न त्याचं उत्तर. सीएसओ च काय काय काम असतं?
C S O stand for Central Statistic Office. त्याचं सर्वात महत्वाचं जे काम आहे ते आहे म्हणजे इन्कम एस्टिमेशन, जे भारताचं काही म्हणजे उत्पन्न आहे ते ठरवणं हे त्याचं काम आहे. त्याच्या व्यतिरिक्त ते काही पब्लिकेशन जे आहेत आकडेवारीचे ते पब्लिश करतात.
काही मॅगझिन वगैरे पब्लिश करतं का सीएसओ?
हो, त्यांचं एक सांख्यिक एक संशोधन किंवा सांख्यिकी नावाचं एक मॅगझिन येतं सर त्यांचं.
बर.
आता प्रोव्हिडंट फंड जे आहे ते सीएसओच्या अंतर्गत येतं का का नाही येत?
नाही, सीएसओच्या अंतर्गत.
पहिली जनगणना केव्हा झाली होती ब्रिटिश कालीन?
सर, पहिली जनगणना ही अठराशे बहात्तर ला झाली, अठराशे बत्तीस. पण
नक्की तुम्ही तुम्ही कोणते ते सांगा.
सर, ही आता जी दोन हजार अकराची ती झाली ती
ब्रिटिशकालीन पहिली सेन्सस केव्हा झाली?
अठराशे बहात्तर.
बत्तीस का बहात्तर कन्फर्म करा.
बत्तीस.
बत्तीस. कोण होते तेव्हा गव्हर्नर कोण होते?
नाही आता.
दोन हजार अकराच्या जनगणनेचे जनगणना अधिकारी कोण होते?
सर, चंद्रमौळी सर.
जळगाव जिल्ह्यामध्ये काय वैशिष्ट्य वाटतं तुम्हाला? काय सध्याचं राजकीय, सामाजिक, आर्थिक काय स्टेटस आहे जळगाव जिल्ह्यात?
सर, जळगाव जिल्हा हा सातपुडा पर्वतरांगेत वसलेला जिल्हा आहे आणि खूप म्हणजे असा मोठा जिल्हा आहे. समाज सर, आर्थिकदृष्ट्या जळगाव जिल्ह्याचं जे काही पर कॅपिटा इन्कम आहे ते एक लाखाच्या एक लाख समथिंग आहे, जे की आपल्या स्टेट लेवलच्या खूप खाली आहे. तिथं आपल्याला स्कोप आहे की आपण ते म्हणजे वाढवू शकतो, म्हणजे आपल्याला प्रगतीला वाव आहे.
आता जळगाव जिल्ह्यामध्ये ट्रायबल झोन बी आहे, तिथे एक प्रकल्पही आहे, आदिवासी प्रकल्प यावल असं एक आहे. जनगणना हा विषय आपल्याकडे आहे. सांख्यिकी विभागाचा विचार केला तर जनगणनेचा विचार करून ट्रायबलचा बेल्ट असलेल्या ठिकाणी प्रकल्प अधिकारी पोस्ट दिली आणि त्याच्यामध्ये सगळ्या जिल्ह्यांना समाविष्ट केलं, जे जे ट्रायबल झोन मध्ये आहेत त्याला आपण पेसा असं म्हणतो. पेसाबद्दल काही माहिती आहे आपल्याला?
सर, एक्झॅक्ट लॉंग फॉर्म नाही माहित त्याचा, पण जो आदिवासी एरिया असतो त्याला पेसा असं म्हटलेलं असतं.
बर
भरती पण ते खूप होतात.
बर ठीक आहे. मग आपल्याला ज्या लोकांचं पॉप्युलेशन जास्त असल्यानंतर सुद्धा महाराष्ट्र सरकार सामाजिक न्याय विभाग आणि आदिवासी विभाग त्यांना अनुदानित असलेला निधी हा लाडक्या बहिणीसाठी वळवतो, याविषयी आपण कुठलं मत आहे?
सर, जो म्हणजे जो ज्यासाठी लायबल आहे त्याला तो निधी दिलाच पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. पण यामध्ये मी सर जे वाचलं होतं त्यामध्ये अजित माननीय अजित पवार सरांचं असं म्हणणं आहे की आम्ही कुठल्याही विभागाचा निधी ओढलेला नाही. पण त्याच वेळेस जे आदिवासी विकास मंत्री आहेत तेही म्हणतात सर की आम्ही निधी दिलेला नाही. तर असं
या असं म्हणण्यापेक्षा सामाजिक न्याय मंत्री कोण आहेत?
नाही आहे.
औरंगाबादचे पालकमंत्री, ते सामाजिक न्यायमंत्री कोण आहेत ते? शिंदे सेनेचे आहेत.
मला नाही रिकग्नाइज नाही होत सर आहे त्यांचा चेहरा मला आहे.
बर, त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली होती की आमचा निधी वळवला. ठीक, चला. महाराष्ट्र सरकार आणि गुजरात सरकार या दोघांकडे एक सांख्यिकी अधिकारी म्हणून आपण कसं बघा?
सर, महाराष्ट्र सरकार आणि गुजरात सरकार. सर, आज जरी पाहिलं तरी महाराष्ट्र हा म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट गुजरातपेक्षा च्या ह्याच्यात गुजरातपेक्षा पुढे आहे सर. पण
बोला बोला, काही अडचण नाही, घाबरू नका, रिलॅक्स. ठीक आहे. तुमच्यात पॉझिटिव्ह अप्रोच काय आहे?
सर, माझं पॉझिटिव्ह मला असं वाटतं की मी मला जे माझ्या ऑफिसमध्ये किंवा इतर ठिकाणी जे काम सोपवलं जातं ते मी दिलेल्या डेडलाईनमध्ये पूर्ण करून देतो आणि वरिष्ठांचे जे आदेश असतात त्यांचं त्यांचे पण पालन करतो.
हा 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 अच्छा, हा, बर. प्रशासनात भ्रष्टाचार आहे याविषयी आपलं मत काय?
सर, प्रशासनात भ्रष्टाचार आहे असं मला चार वर्षाच्या ह्याच्यात जाणवलं नाही. म्हणजे दहा पैकी एखाद दुसरा असेल दोन लोक, पण आठ लोक अजूनही थोडे चांगले आहेत सर.
तुमच्याकडे कोणालाच नाही न म्हणता येणे आहे? कोणालाच नाही न म्हणता येणं हा तुमच्यामध्ये काय निगेटिव्ह पॉईंट आहे.
Drawback.
आणि मोबाईल बी चालू ठेवणे इंटरव्ह्यूला हा बी एक निगेटिव्ह पॉईंट आहे.
I actually I forgot to switch off.
हा.
मग तुम्ही प्रशासनात जर कोणी पॉलिटिकल नेत्याने जर तुम्हाला प्रेशराईज केलं तर तुम्ही कोणालाच नाही म्हणणार ना?
त्यावेळेस मी प्रयत्न करेल. ॲक्च्युली पॉलिटिकल जर मला कॉल आला तर मी त्याला जस्टिफाय करायचा प्रयत्न करेल. हे म्हणजे ॲक्च्युअल बऱ्याचदा असं होतं सर की पॉलिटिकल फोन हा सुद्धा चांगल्यासाठी आलेला असेल तर त्या केसमध्ये मी त्याला पॉझिटिव्हली डील करेल. आणि जर एखादी असं बसत नसेल आणि हे करूनच द्या असं असेल तर त्याबाबत मी वरिष्ठांचं मार्गदर्शन वगैरे घेऊ.
तुम्हाला सांख्यिकी अधिकारीच का व्हायचं?
सर, स्टॅटिस्टिक्स हा माझा आवडीचा सब्जेक्ट आधीपासून राहिलेला आहे. त्यामुळेच मी ग्रॅज्युएशन करत असताना माझ्यासमोर दोन सब्जेक्ट होते, फिजिक्स आणि स्टॅटिस्टिक्स. मी स्टॅटिस्टिक्स निवडला आणि त्याही मध्ये सर स्टॅटिस्टिकल ऑफिसरचा जो जॉब प्रोफाईल आहे हा एक चॅलेंजिंग आहे सर. म्हणजे तू एक ते हे करेल, आपण ते पॉलिसी करतो, जसं इन्कम एस्टिमेशन झालं ऑल ओव्हर इंडिया, सर्व आकडेवारी नसते त्याच्यामध्ये, असं एक चॅलेंजिंग जॉब रोल आहे सर. आणि ती माझी ड्रीम पोस्ट आधीपासून राहिली.
चिंचोली गावाचं एक स्टॅटिस्टिकल ऑफिसर म्हणून तुमचं गाव जे मूळ तुम्ही लिहिलेले चिंचोली, तालुका जिल्हा जळगाव, त्या गावाचे एक स्टॅटिस्टिकल ऑफिसर म्हणून तुम्ही कसं अनालिसिस करता ते सांगा.
सर, आधी तर मी तिथली म्हणजे जी काही लोकसंख्या आहे ती बघेल, तर त्यानंतर काही लोकांचे जे काही इश्यू आहे, समजा तिथं वाढ म्हणजे एक एक छोटासा सर्वे असा कंडक्ट करेल की काय नेमके इश्यू आहे आणि त्यातून मला जे काही आउटपुट भेटेल त्याचं मी एक अनालिसिस करेल. समजा काही लोकांना समस्या आहे, त्यांना पाणी वेळेत भेटत नाही, वीज भेटत नाही, तर त्याचा एक चांगला सर्वे होऊ शकतो. किंवा एज्युकेशन म्हणजे लिटरेचर इन लिटरेचर असा एक सर्वे होऊ शकतो. बिलो पॉवर्टी, अबोव पॉवर्टी असा एक आपण सर्वे होऊ शकतो.
म्हणजे बिलो पॉवर्टी ज्याला आपण म्हटलं बीपीएल म्हणतात तुम्ही त्याला, कसं निर्धारित करा तुम्ही?
सर, एक मिनिमम वेजेस असं गव्हर्नमेंट म्हणजे तेच ॲक्च्युली इथं जॉब रोल असेल तर काही स्टॅटिस्टिकल टर्म्स वापरून एक मिनिमम वेजेस ठरवलं जातं आणि मग एक सर्वे केला जातो की ज्या लोक त्या मिनिमम वेजेसच्या वरती ज्यांचं इन्कम आहे ते अबोव पॉवर्टी लेवल असतात आणि जे अंडर म्हणजे ज्यांचं मिनिमम वेजेस त्यापेक्षा कमी ते बिलो पॉवर्टी लेवल असतात.
महाराष्ट्रातल्या मला तीन समस्या सांगा आणि त्याचे उपाय सांगा.
सर, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये अजूनही शेतकऱ्यांना हवा तशा सुविधा भेटत नाही. त्यांना वीज म्हणजे जी दिवसा पाहिजे ती भेटत नाही, ही मला एक समस्या वाटते. दुसरं असं आहे, एक ग्राम म्हणजे रोड ट्रॅव्हल्स जे आहेत सर, ते सिटी टू सिटी बऱ्यापैकी सुधारले आहे, पण अजूनही ग्रामीण भागात जायचं असेल तर महा म्हणजे एस टी महामंडळ किंवा मग ते रस्ते कसं असतं, तर ग्रामीण कनेक्टिव्हिटी आपण वाढवली पाहिजे. त्याच्याने ग्रामीण लोक हे शहरासोबत जोडले जातील.
आता सीबीएसई पॅटर्न जिल्हा परिषदला लागू करणार, त्याचा काय परिणाम होईल झेडपी विद्यार्थी?
सर, त्याचा परिणाम म्हणजे एक हा फक्त एक फोगो झालेला आहे सर, की जिल्हा परिषद आणि सीबीएसई मध्ये मुलं ऍक्च्युअली तिथून पण चांगले लोक निघाले आहेत.
नाही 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 माझा प्रश्न असा आहे, नवीन राष्ट्रीय धोरणानुसार सीबीएसई पॅटर्न जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांवर इम्प्लिमेंट होईल, मग त्याचा फायदा विद्यार्थ्यांना होईल का नुकसान होईल का, त्याचे काय परिणाम होतील?
नाही, फायदाच होईल सर. कारण असं होतं सर, जिल्हा परिषदमध्ये जेव्हा आपण शिकतो पाच ते सात आणि सीबीएसई मध्ये शिकतो, तर ते दरी हळूहळू वर्गनिहाय वाढत जाते. सीबीएसई वाल्यांना एक ऍडव्हान्टेज भेटतो की पुढे हे English is a universal language बनत असते आणि जिल्हा परिषदेचे मुलं जे असतात ते नो डाऊट स्किलमध्ये चांगले असतात, पण बऱ्याचदा तर ही जी दरी आहे ही भरून निघेल, म्हणजे जे इंग्लिशचं फक्त दरी भरते ती भरून निघेल सर.
हम्म.
आणि त्यांचा पुढे जो म्हणजे मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये जे गेल्यावर होतं की जिल्हा परिषदच्या मुलाला माहिती असतं सर या प्रश्नाचं उत्तर हे द्यायचं आहे, पण निव्वळ कम्युनिकेट करता येत नाही म्हणून तो बोलू शकत नाही.
मला सांगा, महाराष्ट्राचे संरक्षण मंत्री कोण आहे? फटाफट सांगा. केंद्रामध्ये महसूल मंत्री कोण आहे? महाराष्ट्रातून किती महिला खासदार निवडल्या आहेत लोकसभेसाठी?
जळगावातून दोघं महिला खासदार.
महाराष्ट्रातून विचारतो, तुम्ही जळगाव जिल्ह्यातच काम करणार आहे ना? ठीक आहे, ओके, हरकत नाही, चला थांबवा. ठीक आहे.